त्या दोन हजार लोकांना वाचवण्याचं काम कोणी केलं? जीवावर उदार होऊन, आणि हे मी बोलत नाहीये, ज्यांचे ज्यांचे जीव गेले त्यांचे घरचे काय सांगतायत की दीड तास हा सगळा हैवान हैवानाचा खेळ चालू होता, शैतानाचा खेळ चालू होता, तोपर्यंत तिथे सैन्य नव्हतं, तोपर्यंत तिथे ते वैद्यकीय मदत नव्हती, तोपर्यंत आम्हाला सगळी मदत हा तिथल्या स्थानिक काश्मीरींनी केली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये महाराष्ट्रातील सात ते सहा लोकांचा मृत्यू झाला. हा हल्ला ज्यावेळेस झाला त्यावेळेस दहशतवाद्यांनी अगोदर धर्म विचारला, त्यानंतर गोळी मारली. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काश्मीरमधील लोकांनी महाराष्ट्रीयन लोकांना मदत केली. बऱ्याच लोकांना सुरक्षित ठिकाणी तेथील स्थानिक काश्मीरी लोकांनी पाठवलं. पर्यटकांना वाचवण्यासाठी तेथील दोन काश्मीरी लोकांचा मृत्यू झाला, त्यामध्ये आदिल शाह या तरुणाचा समावेश होता. पण या हल्ल्यानंतर काही नेत्यांनी हा हिंदू मुस्लिमचा वाद आहे, त्यामुळं एखाद्या दुकानात खरेदी करताना धर्म बघूनच त्या दुकानात जावं असं देखील उल्लेख केला. पण खरं तर हा हिंदू मुस्लिमचा वाद नव्हताच असं आमदार Jitendra Awhad यांनी सांगितलं. नेमकं या हल्ल्यावरती Jitendra Awhad काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
हजार लोक उपस्थित होते. त्या दोन हजार लोकांना वाचवण्याचं काम कोणी केलं? जीवावर उदार होऊन, आणि हे मी बोलत नाहीये, ज्यांचे ज्यांचे जीव गेले त्यांचे घरचे काय सांगतायत की दीड तास हा सगळा हैवान हैवानाचा खेळ चालू होता, शैतानाचा खेळ चालू होता, तोपर्यंत तिथे सैन्य नव्हतं, तोपर्यंत तिथे ते वैद्यकीय मदत नव्हती, तोपर्यंत आम्हाला सगळी मदत हा तिथल्या स्थानिक काश्मीरींनी केली. ही माणुसकी होती. त्यांनी केली ना तुम्हाला मदत, त्याची परतफेड म्हणून तुम्ही इथे लोकांना मारणार. पाकिस्तानला हेच हवंय की या देशामध्ये आता धर्मद्वेष वाढीला लागलाय, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची असतील तर हे करा. आजपर्यंत एवढे अतिरेकी हल्ले झाले, कधीतरी हे झालं होतं का? कारण का आजच्या इतका धर्मद्वेष हा महादेशामध्ये कधी नव्हताच. या देशामधला वाढत असलेला धर्मद्वेष आणि पाकिस्तानातला धर्मद्वेष याच्यामध्ये काही अंतर राहिलेलं नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की पाकिस्तानची निर्मिती ही मुस्लिम पाकिस्तान आहे, आपला भारताचा हिंदू पाकिस्तान होणार आहे. काय गरज होती त्या बिचाऱ्या दादर मधल्या कुठल्या तरी दुकानदारांना जाऊन कानफडात मारायची? काय गरज आहे? काय मिळालं तुम्हाला त्याच्यातनं? काय म्हणजे काय देशाला जगाला काय दाखवू इच्छितो? भारतातली सहिष्णुता संपली, भारतातली सोशिकता संपली, महाराष्ट्रातलं पुरोगामित्व संपलं.
अरे ती स्वतः जगदाळे, त्या स्वतः ताई आमच्या ज्या डोंबिवलीतनं बोलल्या त्या त्या सगळ्या जण काय सांगतायत की काश्मीरी लोकांनी जी मदत केली न विसरण्यासारखी आहे. आम्हाला घरी घेऊन गेले, आम्हाला जेवण दिलं, आम्हाला आधार दिला, आम्हाला टॅक्सीनी विमानतळापर्यंत सोडलं, मिठी मारून रडत होते, आमच्याकडनं पैसे घेतले नाहीत. एकीकडे विमानाचे दर तिप्पट चौपट केले विमान विमानाच्या मालकांनी, तिथल्या टॅक्सी चालकांनी रुपया घेतला नाही, सांगितलं नाही हमको पैसा नहीं चाहिए. पैसे कमवायचे कोणाला नसतात. त्यांनी तुम्हाला जेवण दिलं, म्हणजे तुम्हाला नाही दिलं, पण संकटात सापडलेल्यांना प्रत्येकाला आधार दिला. म्हणजे त्यांची नावं पण आहेत, नजाकत आहे, तो जो मेला तो बिचारा सय्यद अली का तो आहे. अरे तो आपले पण आहे ना, ती माणुसकी आहे ना, ती माणुसकी संपू नका यार. त्या पाकिस्तानला तेच हवं आहे, तुमच्यातली माणुसकी संपायची त्यांना. पाकिस्तानात माणुसकीच नाहीये आणि म्हणून ते असं प्रकार करत असतात. तेव्हा धर्मद्वेष थांबवा. भारताचा तुम्ही पाकिस्तान कराल हळूहळू. आणि स्पष्टपणाने बोलण्याची वेळ आली म्हणून मी बोलतोय. आजकाल लोक तोंडच उघडत नाहीत, पण भारत असा नाही आणि भारताला असं करू नका. आणि जाऊन जे जे मेल्यात त्यांच्या घरात जाऊन विचारा, ज्यांना गोळ्या लागल्यात त्यांना विचारा की तुम्हाला सर्वात जास्त मदत कोणी केली. चार किलोमीटरवर म्हणजे मेडिकल हेल्प हेल्प ही आलीच नव्हती. त्या हॉस्पिटलमध्ये कोण घेऊन गेले यांना? ते वरनं त्या ती जो सपाट माळरान होता त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, तिथनं खाली कोणी आणलं यांना? पाठीवर जखमींना कोण घेऊन आलं? ही काय म्हणजे काय फालतूगिरी लावली. अहो राजकारण बाजूला ठेवा. हे निवडणुकी जिंकण्यासाठी हे काय जे थेरं लावली आहे त्याच्यातनं या देशाचा सत्यानाश करताय.
तर नितेश राणे पण असं म्हणाले की होय, आता अ, धर्म बघून खरेदी करायची वेळ आली.
ठीक आहे, करा धर्म बघून खरेदी करा, जाती बघून खरेदी करा. शेवटी एक सांगतो, हळूहळू धर्म जाईल आणि नंतर जातीवर येतील, जाती जातील पोटजातीवर येतील, ते जाईल भाषेवर येतील, ते जाईल स्त्री पुरुषावर येतील. कारण का शेवटी कुठलाही विषय विकासाचा तोंडावर नसताना, मुखात नसताना तुम्हाला भांडणच लावायचंय आणि भांडणावरच बोलायचंय, बाकी करायचंय काय तुम्हाला? देशातल्या बेरोजगारीवर बोलाल, देशातल्या वाढत्या किमतींवर बोलाल, आर्थिक परिस्थिती जी झालेली घसरण त्याच्याबद्दल बोलाल, या देशामधल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल बोलाल, महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या स्त्री अत्याचाराबद्दल बोलाल, बोलण्यासारखं काहीच नाही आहे. मग बोला याच्याबद्दल की जाती विचारू, धर्म विचारू, त्याच्याने मिळणार काय?
नफरत के बाजार में कोई हरियाली नहीं उगती भाई. नफरत के बाजार में सिर्फ अंगार मिलेगा और अंगार में आज वो जलेगा.
जो सुवर्णकाळ होता काश्मीरची, लोक असं म्हणतात की स्वित्झर्लंडपेक्षा काश्मीर सुंदर आहे. कालसुद्धा तुम्ही तिथली गर्दी बघा, प्रचंड गर्दी होती आणि लोक काश्मीरला पसंती देत होती. आणि हा जो बहार बहर फुलला होता, त्याला सुगीचे दिवस येत होते, हे दुश्मनांच्या नजरेत भरले. आणि काश्मीरची आर्थिक स्थिती बदलत असताना जेव्हा आर्थिक स्थिती सुधारते तेव्हा तिथली लोक हे भारताच्या बाजूने यायला सुरुवात होतात, कारण का त्यांना माहिती आहे भारत आपल्या बरोबर आहे, त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती बरी आहे. आज इथे काहीही नाही, अतिरेकी कारवाया नाही, त्यामुळे भारतीय नागरिक इथे पर्यटक पर्यटनासाठी ते पर्यटनासाठी येतात आणि त्यामुळे आपण ह्या सगळ्याला विरोध केला पाहिजे. आणि ते आता उघडपणाने बोलायला लागले की हा आमच्यावरती हल्ला आहे, हा कुठल्या ना पर्यटकावर हल्ला नाही, हा काश्मीरी लोकांवरती हल्ला आहे. कारण का शेवटी प्रश्न पोटापाण्याचा आहे. आज पोट्या पाण्यावर आला त्यांच्या. टुरिस्ट जातात, जेवण, टॅक्सीज, गाईड हे सगळे काश्मीरी असतात, त्याच्यात हिंदू मुसलमान नावाची गोष्टच नाही आहे. आता त्या लोकांनी काय केलं, हे इतका नीच घाणेरडा प्रकार आहे की त्याची आपण निंदा करावी तेवढी थोडीच आहे. पण त्याचबरोबर अचानक आपण मिलिटरीमधला रोजगारच बंद करून टाकला. गेले चार वर्ष मिलिटरीमध्ये भरतीच झाली नाही. मिलिटरी तज्ज्ञांचं म्हणणं आहे की मिलिटरीची संख्या दोन लाखांनी कमी झाली आहे. दोन लाख. काय जागतिक शांततेचा करार झाला होता का? आपल्यावर पाकिस्तानी किंवा बांगलादेश किंवा आपले जे दुश्मन राष्ट्र आहेत ह्याच्यातनं काही कारवाईच होणार नाही असा आपला गोड गैरसमज होता का? आपण मिलिटरीची संख्या का कमी केली? तिचं म्हणजे एक वेळ जेवण एक वेळ जेवण कमी केलं तरी चालेल, पण आपली सीमा सुरक्षित राहिली पाहिजे, हा तर आपला विचार असलाच पाहिजे, राजकीय विचार असला पाहिजे. आपण मिलिटरीची भरती का बंद केली? ह्याचं उत्तर कोण देणार? त्या ठिकाणी लोकांना विचारल्यानंतर असं कळतं की एकही पोलीस आणि एकही मिलिटरीचा माणूस नव्हता, ते नंतर आले सगळे, तोपर्यंत जीव गेलेले होते. आणि आजपर्यंत असा अनुभव आहे, कडक मिलिटरी बंदोबस्त असेल तर कधीही अतिरेकी कारवाई होत नाहीत, आणि म्हणून गेले काही वर्ष झाले नव्हते.
सव्वीस अकराचा हल्ला झाला तेव्हा आर आर पाटील यांचा राजीनामा घेण्यात आला. कुठे तर फेल्युअर आहे का गृह खातं आणि त्यांचा देखील राजीनाम्याची मागणी असं?
मला त्याच्यावर बोलायचं नाही, पण येस, हा आपल्या गुप्तचर विभागाचा मोठा फेलियर आहे, मोठं फेलियर. पण त्याच्यावर मला राजकारण करायचं नाही. हा हल्ल्याची निंदा करूया. या हल्ल्यात आता आपलं राष्ट्र, आपलं सरकार जी भूमिका घेईल त्याच्या मागे उभं राहूया. ज्या लोकांनी काश्मीरला परत मागे घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना काश्मीरीच उत्तर देतील. काश्मीरीच्या जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे, प्रचंड रोष, उघडपणाने बोलतायत ते.
आणि पेहलगाम जिथे हल्ला झाला तिथे तर यापूर्वी कधीच हल्ला झाला नव्हता. पेहलगाम हा सर्वात आवडती जागा आहे पर्यटकांची. तिथली झाडी झुडपी, जंगल, बर्फ हे लोकांना आकर्षित करत असतात आणि त्यांचं आकर्षण आणि तिथलं सुधारणारी आर्थिक परिस्थिती ही काश्मीर हे स्वतःच्या पायावर उभं राहत आहे, त्यांचे पाय लुळे करायचे, लुळे पाडण्यासाठीचा हा हल्ला आहे आणि हे आपण ओळखायला हवं.
सो पर्यटकांचं म्हणणं आहे का विशिष्ट धर्मीय नावे असलेल्या पर्यटकांना गोळ्या घातल्या गेल्या, त्यामुळे कुठेतरी
नाही, मग तेच सांगतो तुम्हाला, हा जातीय धर्मीय द्वेष पसरवला जातो, पसरवण्याचा प्रयत्न आहे आणि हा भारताला, भारत एकता जी निर्माण होते भारतामध्ये त्याला कुठे सुरुंग लावण्याचा प्रयत्न आहे.
मंगल प्रभात लोढा यांच्या नेतृत्वाखाली भाजप देखील निषेध आंदोलन करणार आहे आज संध्याकाळी.
नाही, सग सगळ्यांनी करावं, काय असं भाजपनीच करावं असं नाही, देशात सगळीकडेच निषेध होत आहे. अहो काश्मीरमध्ये निषेध होतोय, काश्मीरमधल्या सगळ्या देवळातनं मस्जिदीतनं आव्हान केलं जात आहे, निषेध करतायत लोक, लोक रस्त्यावर आलेत काश्मीरमध्ये. अहो शेवटी पोटापाण्याचा प्रश्न आहे, प्रश्न धर्माचा नाहीच आहे. काश्मीरमध्ये गेल्या अनेक वर्षाचं आलेलं पांगळेपणा, त्यांची झालेली आर्थिक खच्चीकरण, ह्याच्यातनं काश्मीर बाहेर पडतंय हे बघितल्यानंतर हल्ला झाला आहे. काश्मीरींना परत तसं तुळं पांगळं करण्याचा जो आंतरराष्ट्रीय कट आहे, ज्याच्यात पाकिस्तान हा मूळ सम म्हणजे सामील आहे, त्यांचा हा प्रयत्न आहे.